नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, महिला नागा साधूंनाही नग्न व्हावे लागते का? काय आहेत नियम? कुठे असतं त्यांचं वास्तव्य? हेच सर्व आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे भव्य महाकुंभ मेळ्याला अखेर सुरुवात झाली आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून हा कुंभमेळा सुरू झाला असून सव्वीस फेब्रुवारी रोजी समाप्त होणार आहे. महाकुंभात संगमात पवित्र स्नान करण्यासाठी दूरदूरहून मोठ्या संख्येने संत आणि ऋषी येत आहेत. यावेळी कुंभमेळ्यात येणारे नागासाधू हे या मेळ्याचे प्रमुख आकर्षण आहेत. कुंभमेळ्यात अघोरी आणि नागासाधूंबद्दल नेहमीच चर्चा रंगत असते. त्यांचं राहणीमान सामान्य लोकांहून फार वेगळं असतं. तुम्हाला माहीत आहे का, पुरुषांप्रमाणेच महिला नागासाधू देखील असतात. त्यांच्याच आयुष्याविषयी काही रंजक गोष्टी आज आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, पुरुषांप्रमाणेच महिला नागासाधू देखील आपले जीवन पूर्णपणे परमेश्वराला समर्पित करत असतात. बहुतेक लोकांना नागासाधूंच्या रहस्यमयी जगाविषयी माहिती नसते. मात्र आज हेच रहस्य आम्ही तुमच्यासमोर उलगडणार आहोत. महिला नागासाधूंचे जीवन फार आव्हानात्मक असते. नागासाधू बनल्यानंतर त्यांना माता म्हटले जाते. माई बडामध्ये महिला नागासाधूंचा समावेश आहे, ज्याला आता दशनाम संन्यासिनी आखाडा म्हणतात. नागा हे ऋषी आणि संतांमध्ये एक उपाधी आहे. साधूंमध्ये वैष्णव, शैव आणि उदासी पंथ आहेत. या तिन्ही पंथांचे आखाडे नागासाधू निर्माण करतात. पुरुष नागासाधू हे नग्न राहू शकतात, मात्र महिला नागासाधूंना नग्न राहण्याची परवानगी नसते. सर्व महिला नागासाधू वस्त्र परिधान करतात. महिला नागासाधूंनी कपाळावर टिळक लावणे बंधनकारक असते. महिला नागासाधू भगव्या रंगाचा कपडा परिधान करतात, जो शिवलेला नसतो. महिला नागासाधूंच्या या पोशाखाला गंटी म्हणतात. महिला नागासाधू बनण्यासाठी दहा ते पंधरा वर्षे कठोर ब्रह्मचर्य पाळावे लागते. नागासाधू बनण्यासाठी महिलेचा भूतकाळ तपासून ती खरंच यासाठी पात्र आहे की नाही ते तपासले जाते. नागासाधू बनण्यापूर्वी महिलेला जिवंतपणी पिंडदान करावे लागते आणि तिचे मुंडणही करावे लागते. नागासाधू मुळे, फळे, औषधी वनस्पती, फळे आणि अनेक प्रकारची पाने खातात. कुंभमेळ्यात पुरुषांप्रमाणेच महिला नागासाधू देखील शाही स्नान करतात. महिला नागासाधूंच्या निवासासाठी स्वतंत्र आखाड्याची व्यवस्था केली जाते. पुरुष नागासाधूने स्नान केल्यानंतर महिला नागासाधू नदीत स्नान करायला जातात. तर मंडळी, आशा करते महिला नागासाधूंना काय नियम असतात आणि त्यांचं ठिकाण कुठे असतं याबद्दलची ही सर्व माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.